नमस्कार सर्वांचे, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एक प्रश्न आलेला आहे की घराच्या नेम प्लेटबद्दल म्हणजे जी नावाची पाटी असते याबद्दल माहिती सांगावी म्हणून. आपण आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या साईडला जी नेम प्लेट असते म्हणजे नावाची पाटी ही आपण मुख्य प्रवेशद्वारावरती किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या साईडला नावाची पाटी लावावी. नावाची पाटी ही योग्य आकारात त्याची रचना असावी व त्याच्यावरती जे हस्ताक्षर असतात म्हणजे जे अक्षर असतात ते सुंदर, सुबक, आकर्षक व हस्ताक्षरामध्ये स्पष्ट अक्षरामध्ये आपली नावाची पाटी दिसेल अशा प्रकारे तेथे रचना किंवा हस्ताक्षर असावे. हस्ताक्षर म्हणजे जे शब्द असतात ते शब्द हस्ताक्षर हे म्हणजे अक्षरे जे असतात ते अक्षर हे पांढऱ्या कलरमध्ये किंवा पांढऱ्या रंगामध्ये हे हस्ताक्षर असावे. व आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती जे आपली नावाची पाटी म्हणजे Name plat लावलेली आहे ती Name plat कधीही तुटलेली, फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. जर खराब झालेली असेल तर ती आपण रिपेअर करून घ्यावी किंवा नवीन Name plat किंवा नावाची पाटी तयार करून घ्यावी. व आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती कधी पण आपण आपल्या Name plat किंवा नावाची पाटी आहे कधीही टांगलेले किंवा झुलणारे असेल अशा प्रकारे कधीही Name plat लावू नये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.